मॅडम नमस्कार.
नमस्ते.
आता आपण तळेगाव स्टेशन तलाव या ठिकाणी आहोत. आपले विद्यार्थी आपल्या सोबत आहेत. नक्की काय उपक्रम आहे, काय सांगाल?
नगर परिषद माध्यमिक विद्यालय क्रमांक 2 तळेगाव दाभाडे येथील इयत्ता 9वी व 10वीच्या सर्व विद्यार्थ्यांनी आज तळेगाव दाभाडे नगर परिषद आयोजित स्वच्छ भारत अभियान 2.0 आणि माझी वसुंधरा अभियान जनजागृती कार्यक्रमामध्ये उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवलेला आहे. या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांनी शाळेपासून या परिसरापर्यंत येसपर्यंत चांगल्या पद्धतीने घोषवाक्य म्हटलेले आहेत. परिसरामध्ये जनजागृती केलेली आहे. त्याच पद्धतीने सर्व परिसरातील साफसफाई करत म्हणजे जो प्लॅस्टिक मुक्त आपलं तळेगाव आहे त्यासाठीचा नारा विद्यार्थ्यांनी दिलेला आहे आणि प्लॅस्टिकसुद्धा त्या जो कचरा पडलेला आहे तो कचरा देखील विद्यार्थ्यांनी जमा करून नागरिकांना हा संदेश दिलेला आहे की आपलं तळेगाव दाभाडे शहर हे स्वच्छ आणि सुंदर असं बनवावं. त्या पद्धतीने विद्यार्थी खूप चांगल्या पद्धतीने या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. धन्यवाद.
बरं, साधारण किती विद्यार्थी आहेत आणि किती वाजेपर्यंत कार्यक्रम चालेल, काय शक्यता आहे?
हां, कार्यक्रमाची सुरुवात सकाळी 8 वाजता झालेली आहे. आता ह्या ठिकाणी आपल्या नगर परिषद माध्यमिक विद्यालय क्रमांक 2 मधील 130 विद्यार्थी सहभागी झालेले आहेत. कार्यक्रम 11 वाजेपर्यंत चालेल अशी शक्यता वाटते.
बरं, साधारण तुम्ही मुलांना आणि विद्यार्थ्यांना नेहमी मार्गदर्शन करत असता स्वच्छतेबाबत. आज या ठिकाणी आपण त्यांच्या पालकांना देखील काय मार्गदर्शन किंवा काय आवाहन कराल?
ह्या उपक्रमाच्या माध्यमातून पालकांना देखील हेच आवाहन केले जाईल की आपल्या परिसरामध्ये आपला जो परिसर आहे तो पूर्णपणे स्वच्छ ठेवण्यात यावा. त्याच पद्धतीने ओला आणि सुक्या कचऱ्याचे वर्गीकरण करण्यात यावे, जेणेकरून जो ओला कचरा आहे त्याचा परत एकदा पुनर्वापर करता येईल आणि जो प्लॅस्टिकचा कचरा आहे त्याच्या पद्धतीने त्याचं विघटन करण्यासाठी पाठवण्यात येईल.
ओके मॅडम, धन्यवाद.
चालेल, धन्यवाद.
बरं, तुझं नाव सांगा आणि शाळा कोणती आहे, काय करता तुम्ही या ठिकाणी?
माझं नाव जय सचिन वाघमारे. आम्ही नगर परिषद माध्यमिक विद्यालय क्रमांक 2चे विद्यार्थी आणि आमचे मुख्याध्यापिका सौ वर्षा थोरात मॅडम आणि वर्ग शिक्षिका सौ योगिता शिंदे मॅडम. आज आम्ही नगरपालिकेकडून या नगर काय अभियान तळेगाव स्टेशनच्या पाठीमागे आहोत आणि आज आम्हाला आमच्या म्हणजे मुख्याध्यापिका मॅडमनी सांगितल्याप्रमाणे आज आम्ही या ठिकाणी खूप म्हणजे ह्या ठिकाणी आम्ही स्वच्छता ठेवत आहे आणि स्वच्छता राखण्याचे प्रयत्न करत आहे. आज माझे मित्र, माझ्या वर्गातले मित्रमैत्रिणी या ठिकाणी आलोत आणि कचरा गोळा करत आहे. तर मी सगळ्यांना हीच घोषणा देईल की आपण आपल्या घरातील सुका कचरा व ओला कचरा वेगळं करून जे आपल्या गल्लीकडे जो ट्रॅक्टर किंवा ही ट्रक वगैरे येतो त्याच्यात का आपण वल्ला कचरा व सुका कचरा वेगवेगळा केल्याने जास्त जंतू वगैरे होत नाहीत आणि सुका आणि वल्ला कचरा केल्याने जो जंतू होतो आपल्यालाच ते हानिकारक आहे. त्याच्यामुळे मी हीच घोषणा देतो की आपण सुका आणि वल्ला कचरा एकत्रित न केल्याने, त्याला वेगळा वेगळं करून टाकल्याने आपलं नैसर्गिक आणि आपण सुरक्षित राहू शकतो. Thank you.
okay, छान.
Bharat माता की.